श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज आपण सेतू केंद्राच्या माध्यमातून जी लोकांना उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले याबाबत जी आवश्यक कागदपत्रे काढावी लागतात, त्यासाठी आपण आता या श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. तर या ठिकाणी हे जी दुकाने आहेत, हे दुकाने पहा, येथे एका जातीच्या दाखल्याचा रेट पाचशे रुपये आहे. मला तीन जातीचे दाखले काढावायचे होते, मला दीड हजार रुपये हे सांगण्यात आले. तरी संबंधित तहसीलदार कार्यालय व संबंधित प्रांत कार्यालयाचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी नेमकं करतात काय, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. हे पहा, हे या ठिकाणी सर्व लोक हे आपला व्यवसाय करत असताना मात्र एका जातीच्या दाखल्याला पाचशे रुपयाची मागणी होत आहे. ही बाब किती गंभीर आहे. जातीच्या दाखल्याला पाचशे रुपये मागणं म्हणजे हे शासनाच्या नियमानुसार योग्य आहे का, हा प्रश्न तहसीलदार व प्रांत यांना नक्कीच विचारण्यात का येऊ नये. जनतेची ही सर्वसामान्यांची लूट आहे. हे पहा, हे समोर तहसील कार्यालय आहे. आपण आता तहसील कार्यालयाकडे जात आहोत. हे पहा, हे तहसील श्रीगोंदा तालुका कार्यालय आहे. येथे पाचशे रुपये एका जातीच्या दाखल्यासाठी मागण्यात येतात. संबंधित तहसीलदार हे काय करतात हे तितकेच महत्त्वाचे आहे. तसे पाहता श्रीगोंदा तालुका हा महाराष्ट्रात सर्वात मोठा आहे, परंतु या कार्यालयाच्या सेतू केंद्राच्या माध्यमातून जे चालणारा सेतूचा कारभार आहे तो कारभार मात्र राम भरोसे. यामध्ये कोणाकोणाची काय काय वाटणी आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. सत्तर रुपये काही ठिकाणी तहसीलदारांकडून आलो म्हणल्यानंतरच सत्तर रुपये मागतात, नाहीतर पाचशे रुपये जातीच्या दाखल्याला मागतात. हा सर्व गैरप्रकार चालू आहे श्रीगोंदा तालुका येथील सेतू केंद्रांमध्ये.